सर, सर, किती देणार आहेत ते?
190 देऊन आपणास कसं वाटतं?
छान छान.
हरहरमहादेव मित्रांनो! स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर पटकन आवरून घेऊया. आज आहे संडे, तर आज काय काय धमाल झाली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आवरलं, तर चला. वाटेमध्ये भोलेनाथांचं दर्शन घेऊन टँकवर पोहोचलो. जरा वेळ स्विमिंग केली. हा बघू शकता टँक आहे. आणि त्यानंतर मग आवरलं पटकन आणि गेलो स्विमिंगला. थोडा वेळ स्विमिंग केली, त्यानंतर आवरलं आणि त्यानंतर गेलो बॅडमिंटनच्या कोर्टवर. हे बघा, आवरून झाले आता. सरांच्या टीममध्ये आणि आमच्या टीममध्ये पैज लागले, तर सर दोन मॅच हरलेत आणि आम्ही एक मॅच हरलो. आता हे ऐका जरा काय म्हणताय.
आता झालेली मॅच. सर, कसं वाटतंय तुम्हाला?
छान.
नाही नाही, 190 रुपये देऊन कसं वाटतं आपल्याला?
हो सर, सर, किती देणार आहेत ते?
190 देऊन आपणास कसं वाटतं?
छान छान.
छान.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
उत्तम, चांगली गोष्ट आहे.
सर, कुणा कोणाला देणार आहे?
सगळ्यांना.
इकडं हा बघा.
नाही नाही, ह्याने नाही, ह्याने नाही.
नाही नाही, इकडे नाही. ह्यो ह्यो कट काय?
नाही नाही, पण ह्याला दोघांच्या
ह्यो कट. कट कट कट.
content द्यायचा आहे.
ही गँग निघाल्या नाश्त्याला. चला, नाश्ता खाऊन येऊया आपण.
ते सगळं झाल्याच्या नंतर आम्ही सर्वजण गेलो नाश्त्याला. सरांचा उत्साह बघू शकताय. आणि डायरेक्ट थेट गाडी गेली केसरीमध्ये. केसरीमध्येच जाऊन डायरेक्ट थांबली. बैठक व्यवस्था एकदम खतरनाक, कसे एकदम पॅक हो, कारण की मिसळ खायची आहे सरांच्याकडून. त्यानंतर सगळ्यांनी मिसळ देण्यात आली आणि आता सर बघा कसं करतात. आमचा सर म्हणजे दिलदार माणूस, एक नंबर हो. ते सर्व झाल्यानंतर मी आलो घरी. पार्ट 2 बघण्यासाठी या भावाला लाईक, शेअर, फॉलो करा नक्की. धन्यवाद.